आई माझी कितीही काम करत असली तरी काहीतरी गुणगुणत असते. मला माझी आई खूप आवडते. अंतरा, तू दोन वेगळ्या रंगांच्या रिबीन बांधलेल्या आहेत. हो आई, मला दोन्ही रंग आवडतात म्हणून मी दोन्ही सोबत लावल्या. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. चल, तुझा डब्बा घे. कुणीच माझ्याशी बोलत नाही. मी त्यांच्यासोबत राहण्याच्या लायकीचीच नाही आहे का? सर्वांजवळ छान छान डब्बे आहेत आणि सर्व सोबत जेवण करतात. कुणीच स्वतःचं जेवण माझ्याबरोबर येऊन जेवत नाही. खूप एकटं वाटतं मला. हॅलो अंतरा, तू माझ्याबरोबर बाहेर येशील? तू बरी आहेस ना बेटा? मी तुला खूप उदास बघितलं. सर्व ठीक आहे ना? माझं कुणीच मित्रमैत्रीण नाहीत. मी खूप एकटी पडते. जेव्हा पण त्यांना एकमेकांसोबत बोलताना, हसताना, खेळताना बघते तेव्हा मला वाटते मी यांच्यासोबत कधीच नाही राहू शकत. कुणीच माझ्याशी बोलत नाही, कुणी माझ्याबरोबर जेवत पण नाही. मी नेहमी एकटीच जेवते. अंतरा, मला गर्व आहे की तू मला सर्व तुझ्या मनातलं सांगितलं. तुझ्या आईने तुला पौष्टिक जेवण दिलं आहे, जे एका सुंदर डब्यापेक्षा खूप चांगलं आहे. तुझ्यामध्ये अशा परिस्थितीत सुद्धा काम करण्याची क्षमता आहे. तू या सर्वातून सहज स्वतःला सिद्ध करशील. तू एकटी नाहीस. तू तुझ्या कौशल्याने अशा भावनांना मात देशील. माझी आई म्हणते, जेव्हा केव्हा मी माझ्या भावनांवर आवर नाही घालू शकणार तेव्हा मी एक गाणं म्हणायचं आणि त्यामुळे मला शांती मिळते. म्हणून तू कोपऱ्यात बसून गाणं म्हणत होतीस. गुड मॉर्निंग स्टुडंट्स, कृपया लक्ष द्या. गुड मॉर्निंग स्टुडंट्स, कृपया लक्ष द्या. आपल्या शाळेमध्ये एक गाणं स्पर्धा आयोजित केली जात आहे. जर तुम्हाला यामध्ये सहभागी व्हायचे असेल तर समोर या आणि वर्गासाठी एक गाणं म्हणून दाखवा. चला तर मग सुरू करूया.
छान प्रयत्न मुलांनो. अजून कुणी? अंतरा, तुला वर्गात तुझं कौशल्य दाखवायचंय? जरा तिचे केस तर बघा, ते वेगळ्या रंगाचे रिबीन बांधलेले आहेत. मॅडम किती चांगल्या आहेत आणि माझी किती मदत करतात. त्यांनी मला गाण्याची संधी स्वतःहून दिली. मी माझं कौशल्य दाखवू शकते.
मैं तो उड़ जाऊं आसमां के पार.
अंतराने पूर्ण भावनांना आवर घालून खूपच चांगलं गाणं गायलं. जशी ती वर्गासमोर उभी होती तशीच शाळेमधल्या गायन स्पर्धेत स्वतःची चमक दाखवायला ती आता तयार आहे.
मैं तो
वाह, या मुलीचा आवाज किती गोड आहे. मला तिचं गाणं खूप आवडलं. आमची मुलगी आहे. आपल्या शाळेत झालेल्या गायन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे अंतराला. भावनांना समजणं आणि आवर घालणं खूप गरजेचं आहे. आपल्या दिसणं, ऐकणं, स्पर्श करणे, विचार करणे, श्वास घेणं या क्षमतासारखंच आपल्याला काय वाटतं हे सुद्धा आपल्या आत्मजागृतीसाठी तेवढंच आवश्यक आहे. मनातल्या भावनांना व्यक्त करण्याची क्षमता किशोरवयातील खूप महत्त्वाची असते. किशोरवयीन मुलं भावनात्मक दबावांना सामोरे जात असतात. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत आणि तुम्हाला तुमच्या भावना दुसऱ्यासोबत व्यक्त कराव्यात. तुमच्या भावना तुमचं मानसिक स्वास्थ्य जपत असतात.